नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट खिचडीच्या कुकरपासून आणि फिशपासून सुरू होत आहे. तर हा व्हिडिओ मी संध्याकाळी सुरुवात केली होती शूट करायला, कारण आम्हाला आज जायचं होतं यात्रेमध्ये. तर भोपालची खूप मोठी यात्रा सुरू झालेली आहे आणि ती यात्रा जवळजवळ दीड ते पावणे दोन महिने चालते. तर मग आम्ही आज जाणार होतो. तर म्हटलं आज बुधवारचा बाजार होता, त्यामुळे मग यांनी फिश आणलेले होते. तर मग फिश फ्राय आणि खिचडी मी केलेली होती. तर आजचे फिश खरंच खूप छान झालेले होते, टेस्टी झालेले होते. मी स्वतः तर खात नाही, पण दुसऱ्यांना खाऊ घालायला मला आनंद मिळतो, म्हणून मग मी त्यांना बनवून देत असते. तर मुलांना आणि यांना आजचे फिश खरंच खूप आवडलेले होते. तर यात्रेत आम्ही जाणार होतो, तर त्याच्यानंतर आम्हाला रिलेटिव्हच्या घरी जायचं होतं. तर त्या रि त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता आदल्या दिवशी, तर आम्ही गेलो नव्हतो, म्हणून मग तिच्यासाठी गिफ्ट घेऊन जाणार होतो. तर इथं आम्ही निघालेलो होतो होता आज जाण्यासाठी. तर थंडी खूप जास्त होती, तर त्यामुळे मी मुलांना आणि मी स्वतः पण खूप पॅक होऊन गेलो होतो आम्ही, कारण यायला जर उशीर झाला असता तर मग खूप थंडी वाजली असती. आणि टू व्हीलरवर म्हणजे स्कूटीवर जावं लागतं, तर त्यामुळे मग जास्तच थंडी वाजते रस्त्यावर. तर भोपालचा हा रस्ता खूप छान वाटतो, कारण की हा एअरपोर्ट रोड आहे आणि खूप झगमग वगैरे वाटतं. तर ही हा ब्रिज तुम्ही बघितला असेल धडक टूच्या शूटिंगमध्ये. तर धडक टू मूवीमध्ये हा सीन आलेला आहे एक, तर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तरी ते आम्ही पोचलो होतो यात्रेमध्ये. तर भोपालवरून जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर दशेरा मैदान न्यू मार्केटजवळ ही यात्रा भरलेली आणि खूप मोठी यात्रा आहे. जवळजवळ जानेवारी महिन्यापर्यंत ही यात्रा चालते. आणि ह्या यात्रेमध्ये अशी एकही वस्तू नाही आहे ती मिळत नाही. फर्निचरपासून, ब्लँकेट्सपासून, गालीचा वगैरे सगळं ह्या यात्रेमध्ये मिळतं, भांड्यांपासून. आणि वस्तू रिजनेबल प्राईसमध्ये पण असतात. तर त्यामुळे आवर्जून जावं लागतं ह्या यात्रेमध्ये, कारण की खूप छान यात्रा असते. आम्ही मागच्या वर्षी पण गेलो होतो. तर ह्यावेळेस आम्ही जरा जास्तच घाई केली येण्याची, कारण अजून यात्रा पूर्णपणे भरलेली नाही आहे. तर यात्रेमध्ये आल्या आल्याच इथं आम्ही पान घेतलं, कारण जेवण करून आलो होतो आणि मला पान खूप आवडतं खायला. तर यात्रेमध्ये जेव्हाही येते तेव्हा मी पान खाल्ल्याशिवाय राहत नाही. तर मुलं तर पान खात नाही, पण ती लास्टवाली चेरी जी असते तर ती मी त्यांना देत असते. तर इथे कपडे वगैरे होते. जास्त दुकानं अजून लागलेले नाही आहेत. यात्रेची सुरुवात चौदा तारखेपासून झालेली आहे, पण दुकानं अजून पूर्णपणे लागलेले नाही आहे. अजून आठ ते दहा दिवस लागतील हे दुकानं पूर्णपणे व्हायला. तर इथं वि प्लेन राईडमध्ये विराज बसलेला होता आणि खूप एन्जॉयही करत होता.
तर मला पाळण्यांमध्ये बसायची खूप भीती वाटते, पण मागच्या वेळेस मी गेली होती तेव्हा ते माहिती नाही त्याला काय म्हणतात, बहुतेक ड्रॅगन म्हणतात. तर त्या ड्रॅगनमध्ये मी बसली होती तर खूप जास्त भीती वाटली होती मला. तर त्यामुळे मग ह्यावेळेस मी विचार करत होते की एकही पाळण्यात बसणार नाही, पण शेवटी यांनी एकही एक पाळण्यात मला बसवलंच. तर एम पीमध्ये आल्यानंतर यात्रेमध्ये किंवा कुठेही गेल्यानंतर काही घ्या नका घ्या, पण बांगड्या ह्या घेतल्याच पाहिजे, कारण इकडे बांगड्या खूप छान मिळतात. तर मी ते हार्ट गेम ट्राय केलेला होता, तर याचं पन्नास रुपये तिकीट होतं. म्हटलं बघू काही मिळतं का, पण एका नंबरसाठी माझं गिफ्ट गेलं. लागणार होते बारा आणि मला मिळाले अकरा. तर म्हटलं जाऊ द्या, गिफ्ट मिळो ना मिळो एक मजा होऊन जाते खेळण्याची, म्हणून मग मी इथे खेळली होती. तर खूप छान वाटत होतं खेळायला. मी अजून एकदा खेळणार होते, पण म्हटलं जाऊ दे, अजून पन्नास रुपये वेस्ट जातील जर गिफ्ट नाही मिळालं तर. तर इथं हे तिकीट घेऊन आले होते या सगळ्यात मोठ्या पाळण्याचं. तर हा खूप मोठा पाळणा होता, म्हणजे पूर्ण यात्रेत हा सगळ्यात मोठा पाळणा होता. तर मला वाटत होती भीती, पण हे म्हटले की चल मी बसतोय म्हणे, तर सोबत होते म्हणून मग काही वाटत नव्हतं. पूर्ण पाळणा खाली होता, आम्हीच होतो त्या पाळण्यामध्ये. तर माझ्यापेक्षा वीर आणि विराज स्ट्रॉंग आहेत, कारण ते एकही पाळण्यात बसायला घाबरत नाही. खास करून वीर तो त्याच्या पप्पांसोबत सगळ्या पाळण्या पाळण्यांमध्ये बसतो. त्याचे पप्पाही सगळ्या पाळण्यांमध्ये बसतात. काही ठिकाणी पास चालते, काही ठिकाणी चालत नाही, काही ठिकाणी पैसे भरून बसतात, पण बसतात. तर मलाही बरं वाटतं, कारण की माझ्यावर मुलं पडले नाही, त्याच्या पप्पांवर पडलेले आहेत स्ट्रॉंग. तर इथं आम्ही पाळण्यात बसून गेलेलो होतो आणि पाळणा जसं जसं वरती जात होतं, वरून खाली येत होता, तशी तशी मला भीती वाटत होती. तर वीर म्हणे मम्मा ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा. पण मी त्याला सांगत होते की ओम नमः शिवाय नाहीच तर ह्या पाळण्यात बसल्यानंतर सगळेच देव आठवतात माणसाला. तर पण खूप छानही वाटत होतं की एन्जॉय केला आपण. त्या पाळण्यातून वरून पूर्ण भोपाल सिटी दिसत होती आम्हाला. तर इथे विराज थोडा घाबरत होता, म्हणून मग मी त्याला एकदम पक्क पॅकअप पॅक पकडलेलं होतं आणि त्याला असं गोदीत घेतलं होतं, म्हणून मग तो घाबरत नव्हता जास्त. तर थंडीत आईस्क्रीम खायची मजा ही वेगळीच काही असते. तर इथं आईस्क्रीम कोणालाही खायचं नव्हतं, कारण त्यांनी फिश खाल्लेले होते, म्हणून मग मी माझ्यासाठी इथं आईस्क्रीम घेतलेली होती. आणि त्यानंतर हे ड्रॅगन, ह्या ड्रॅगनमध्ये बसलेले होते.
तर माहिती नाही याला काय म्हणतात, तर I hope ड्रॅगनच म्हणत असतील. तर हा ह्या पाळण्याला मला खूप भीती वाटते. मी मागच्या वर्षी याच्यातच बसली होती आणि खूप घाबरली होती. तर हाही एक नवीन पाळणा आलेला होता ह्या वर्षी. तर वीर आणि त्याचे पप्पा बसले होते याच्यात पण. हा मला सिम्पल वाटला होता थोडा हा पाळणा, जास्त काही हे नव्हतं याच्यात घाबरण्यासारखं. छान होता हा, फक्त राऊंड राऊंड फिरत फिरत वरती जात होता आणि मग परत खाली येत होता. ते तर तुमच्यापैकी कोणाकोणाला पाळण्यात बसायला आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर यात्रेमध्ये कोणी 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 फक्त शॉपिंगसाठी जातं आणि कोणी कोणी फक्त पाळण्यांमध्ये बसण्यासाठी जातं. त्यातले एक माझे मिस्टर आहेत, फक्त पाळण्यांमध्ये बसण्यासाठी यात्रेत जातात. तर ह्या यात्रेमध्ये लोणचेही विकायला येतात. तर खूप स्टॉल असतात लोणच्यांचे, तर खूप प्रकारचे लोणचे होते इथं आणि खूप छान मिळतात. तर आता झालेली होती शॉपिंगची वेळ, तर इथं आम्ही थोडी शॉपिंग करायला आलेलो होतो. घ्यायचं तर जास्त काही नव्हतं, पण म्हटलं थोडंफार बघूया, काहीतरी मिळालं तर चांगलं, म्हणून मग मी इथे घेत होती क्लचर्स वगैरे. मुलींचा सामान खूप छान मिळतो, पण मुलगीच नाही म्हटल्यावर मग मी काही जास्त घेतलं नाही. इथं होत्या बांगड्या. तर नंतर आलो होतो आम्ही ह्या घरसंसार सेलमध्ये. तर इथं जास्त करून प्लास्टिकच्याच वस्तू येतात. तर मागच्या वर्षी आम्ही नवीन आलेलो होतो म्हणून मग थोडा प्लास्टिकचं सामान आम्ही घेतला होता, कारण की इथला सामान इथे सोडून जावं लागतं, त्यामुळे मग यात्रेतूनच घेतलेला बरा पडतो. तर आता माझ्यापैकी आहे बऱ्यापैकी, आणि परत एक दीड वर्षाने घरी जायचं म्हटल्यावर तो सगळा सामान टाकूनच द्यावा लागणार आहे, म्हणून मग जास्त सामान काही आता गोळा करायचं नाही आहे. तर मी ते ही एक कॅप घेतलेली होती थंडीची, त्याच्यासोबत ते गळ्यातलंही होतं आणि कॅपही होती. तर इथं आपली घरासाठीच शॉपिंग चाललेली असते आणि मुलांची तर त्यांची खेळण्यांची वेगळी शॉपिंग चाललेली असते. तर हे इथं स्कूलचं सामान बघत होते. तर त्यानंतर आम्ही निघालो होतो रिलेटिव्हच्या घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. बाय.